हॅलो फ्रेंड्स, तर आजचा आपला टॉपिक आहे विनिंग. तर विनिंग ही एक अशी प्रोसेस आहे, त्यामध्ये आपण बच्चूला आईला अंगावर दूध कमी कमी पाजायला सांगतो आणि त्याऐवजी आपण बाकीचे फूड द्यायला सुरू करतो. तर सुरुवातीला ही प्रोसेस आपण कधी सुरू करायला पाहिजे आणि सुरुवातीला आपण काय द्यायला पाहिजे? तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, तर दूध आपण आईच्या अंगावर दूध ज्यावेळेस बच्चू पितं, तर हे कमी करण्यासाठी आपल्याला टॉप मिल्क चालू करायचं आहे. म्हणजे काय, तर आपल्याला गाईचं दूध चालू करायचं आहे किंवा अनडायल्युटेड मिल्क चालू करायचं आहे. काही काही लेडीज बॉटल फिडिंग करतात, पण बॉटल फिडिंग बिलकुल करायचं नाही आहे. ज्यावेळेस आपण दूध पाजतो त्यावेळी आपण चमचा आणि एक वाटी ठेवायची आहे आणि फक्त त्यानंच बच्चूला ते दूध पाजायचं आहे. तर हे 1-2 महिने झालं की त्याच्यानंतर आपण ते टॉप मिल्क जे आहे त्याच्यापासून आपण थोडंसं थिकर फीड्स म्हणजे थोडेसे घट्ट पदार्थ आपण बच्चूला देऊ शकतो. म्हणजे डे बाय डे आपण क्वांटिटी इन्क्रीज करू शकतो. म्हणजे कसं की डाळ असेल, राईस असेल, फ्रूट्सचे ज्युसेस असतील, कंजी करून देऊ शकतो आपण, पातळ शिरा करून देऊ शकतो बच्चूला. कंजी जी आहे ती गव्हाच्या पिठापासून किंवा राईस, मेज म्हणजे मक्यापासून, ज्वारपासून कंजी जी आपण तयार करतो, हे थोडं थोडं फीडअप करायचं आहे बच्चूला. म्हणजे त्या चमच्यामधून किंवा त्या कटोरीमध्येच आपल्याला त्या वाटीमध्येच घ्यायचं आहे आणि त्याने हळूहळू बच्चूला ते खायला द्यायचं आहे. हे झालं म्हणजे पहिल्यांदा झालं आईच्या दुधापासून टॉप मिल्क. टॉप मिल्कची एकदा सवय झाली थोडीशी की त्याच्यानंतर top milk to thicker feed ही झाली सेकंड स्टेप. सेकंड स्टेपमध्ये आपण अशा व्हेजिटेबल्स ज्या आहेत, स्मॅश केलेल्या व्हेजिटेबल्ससुद्धा आपण बच्चूला देऊ शकतो. कमी तिखट बच्चूला देऊ शकतो. खिचडीसुद्धा आपण बच्चूला देऊ शकतो. पण थोडंसं टेस्टी जर आपण खिचडी म्हणा हे पदार्थ केले तर बच्चू खूप आवडीने खायला सुरुवात करतो. थोडंसं थिक्कर खायची सवय लागली तर आपण रोजच्या रोज एक फ्रूट बच्चूला खाऊ घालू शकतो. तर डायजेस्टिव्ह सिस्टीम बच्चूची आहे ती थोडीशी वीक असते सुरुवातीला, तर आपण यामध्ये काय करू शकतो, डे बाय डे क्वांटिटी वाढवू शकतो किंवा फ्रिक्वेंटली दिवसभरामधून 7 ते 8 वेळा बच्चूला आपण खाऊ घालू शकतो, जेणेकरून बच्चूच्या आतड्यांवरती लोड येणार नाही. जोपर्यंत बाळाचा फर्स्ट बर्थडे येत नाही त्या वेळेपर्यंत आपण बच्चूला आपण जे खातोय ते पूर्णपणे देऊ शकतो. म्हणजे चपाती, भाजी, पुलाव हे सगळं आपण बच्चूला आपण जे खातोय ते सुद्धा आपण बच्चूला देऊ शकतो. पण एक गोष्ट म्हटलं तर ज्यावेळेस आपण बच्चूसाठी तयार करतो पदार्थ, यामध्ये आपण स्वच्छता व्यवस्थित ठेवली पाहिजे.
ज्यावेळेस बच्चूला आपण ते फूड सर्व करतो त्यावेळेस सुद्धा आपण स्वच्छता ठेवली पाहिजे. म्हणजे ह्या स्वच्छतेवरतीच 50% डिसिजेस आपण कमी करू शकतो किंवा इन्फेक्शन होत नाही. जर आपल्याला गोड पदार्थ तयार करायचे असतील बच्चूसाठी तर आपण गूळ वापरायचा आहे. शुगरऐवजी आपण त्या बच्चूला म्हणजे ब्लड सेल्स वाढण्यासाठी सुद्धा खूप हेल्प होते किंवा बाळाची कमजोरी कमी व्हायला सुद्धा खूप मदत होऊन जाते. म्हणजे असे वेगवेगळे आपण टेक्निकली बच्चूची भूक वाढवू शकतो किंवा बच्चू हेल्दी करू शकतो. तर आज एवढंच. तर मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील आणि त्याबरोबरच बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.